श्रीमद भागवत महापुराण स्कंद दुसरा अध्याय पाचवा सृष्टीवर्णन नारदांनी विचारले तात आपण अनादी देवादी देव आणि सृष्टीकर्ता आहात आपणास माझा नमस्कार असो ज्यांच्यामुळे आत्मतत्वाचा साक्षात्कार होतो ते ज्ञान आपण मला सांगावे प्रभू या संसाराचे लक्षण काय आहे याचा आधार काय याची निर्मिती कोणापासून झाली याचा प्रलय कशामध्ये होतो ह्या कोणत्या अधीन आहे आणि वास्तविक ही कोणती वस्तू आहे आपण याचे सत्य स्वरूप मला सांगावे जे काही झाले होत आहे आणि होणार आहे याचे स्वामी आपणच असल्याने हे सर्व आपण जाणतात हा सगळा संसार तळहातावर ठेवलेल्या आवड्याप्रमा आपल्या ज्ञानदृष्टी कोथातच आहे आपल्याला हे ज्ञान कुठून मिळाले आपण कोणत्या आधारावर उभे आहात आपले स्वामी कोण आहेत आपले स्वरूप काय आहे आपण एकटेच तर आपल्या मायेने पंचमहाभूतांच्या द्वारा प्राण्यांची उत्पत्ती करता कोडी सहज या जसा आपल्या तोंडातून धा धागा काढून त्याचीच खिळतो तसेच आपणही आपल्या शक्तीच्या आधाराने जीवांना आपल्यातच उत्पन्न करता आणि असे असूनही आपल्याला कोणतेही श्रम होत नाही जगामध्ये नाम रूप आणि गुणावरून जे काही जाणले जाते त्यापैकी कोणतीही वस्तू ती सत असत उत्तम मध्यम आणि अधम कशीही असो आपल्याशिवाय अन्य कोणापासूनही उत्पन्न झालेली नाही अशा प्रकारे सर्वांचे ईश्वर असूनही आपण एकाग्र चित्ताने घोर तपश्चर्या केली यावरून मला अशी शंका येते की आपल्यापेक्षा उच्च कोटीचा कोणी आहे काय आपण सर्वज्ञ आणि सर्वांचे ईश्वर आहात मी जे काही विचारलीत आहे ते सर्व आपण मला अशा रीतीने समजावून सांगा की जेणेकरून मी सर्व काही चांगल्या प्रकारे समजू शकेन ब्रह्मदेव म्हणाले पुत्र नारदा सर्व जीवाबद्दल वाटणाऱ्या गरुणीपोटी तू मला हा सुंदर प्रश्न विचारला आहेस कारण त्यामुळे भगवंताच्या गुणाचे वर्णन करण्यासाठी प्रेरणा मला मिळाली आहे तू माझ्याविषयी जे काही सांगितलेस ते खरंच आहे कारण जोपर्यंत माझीही पलीकडील असे भगवतत्व जाणले जात नाही तोपर्यंत हा माझाच प्रभाव वाटत राहील जसे सूर्य अग्नी चंद्र ग्रह नक्षत्र आणि तारे यांच्या प्रकाशाने प्रकाशित झालेल्या जगाला प्रकाशित करतात तसेच सुद्धा भगवंताच्या चिन्मय प्रकाशाने प्रकाशित झालेल्या जगाला प्रकाशित करतो ज्यांच्या अगम्य माहेने मोहित होऊन लोक मला जाग जगद्गुरू म्हणतात त्या भगवान वासू देवांना मी वंदन करतो आणि त्याचे ध्यान करतो ही माया तर लाजून त्यांच्या समोर उभीसुद्धा राहत नाही परंतु संसारातील अज्ञानी लोक तिने मोहित होऊन हा मी हे माझे अशा प्रकारे बडबड करतात हे नारदा द्रव्य कर्म काल स्वभाव आणि जीव यापैकी वास्तविक भगवंता खिरीज अशी कोणतीच वस्तू नाही वेदनारायणीचेच वर्णन करणारे आहे देवता नारदांना शीचं एकरूप होतात आणि सर्व यश यज्ञसुद्धा नारायणाच्याच प्रसन्नतेसाठीच आहेत यज्ञापासून ज्या लोकांची प्राप्ती होते तेही नारायणामध्येच कल्पलेले आहे सर्व योग साधना नारायणाच्या प्राप्तीसाठीच केल्या जातात सर्व प्रकारचे तप नारायणाकडेच घेऊन जाते ज्ञानानेही नारायणालाच जाणले जाते सर्वांचे फलही भगवान नारायणाच होते ते ता असूनही ईश्वर आहेत निर्विकार असूनही सर्वांचे स्वरूप तेच आहेत त्यांनीच मला निर्माण केले आहे आणि त्यांच्या दृष्टीनेच प्रेरित झालेली मी सृष्टीरचना करतो मायेच्या गुणांनी रहित अशा भगवंतांनी उत्पत्ती स्थिती आणि प्रलय यासाठीचं रजसत्व आणि तम हे गुण मायेच्याद्वारे स्वीकारलेले आहेत हे तीन गुण द्रव्य ज्ञान आणि क्रिया यांचा आश्रय घेऊन हो मायातीत अशा नित्यमुक्त पुरुषाला त्याने मायेचा आश्रय केल्यानंतर कार्यकारण आणि कर्य कर्तेपणा यांच्या अभिमानाने बद्ध करतात नारदा इंद्रियातील असणारे भगवान गुणांच्या तीन आवरणांनी स्वतःला चांगल्या रीतीने लपटवून घेतात म्हणून लोक त्यांना ओळखत नाही माझे आणि सर्व विश्वाचे एकमात्र स्वामी तेच आहेत मायापती भगवंतांना आपण अनेक व्हावे अशी इच्छा झाल्यानंतर आपल्याच मायाने त्यांनी आपल्याला स्वरूप काल कर्म आणि स्वभाव या स्वभाव याचा स्वीकार केला भगवंताच्या शक्तीमुळे कालाने या तीन गुणांमध्ये क्षोभ उत्पन्न केला स्वभावाने त्यांना रूपांतरित केले आणि कर्माने महत्वाला महतत्वाला जन्म दिला रजोगुण आणि तमोगुण यांनी रुद्धीगत झालेल्या ज्ञान ज्ञानक्रिया आणि द्रव्यरूप असा प्रधान विकार उत्पन्न झाला त्याला अहंकार म्हटले गेले आणि तो रूपांतरित होऊन तीन प्रकारचा झाला ते तीन भेद विकारिक तेजस आणि तामस नारदा हे क्रमशः ज्ञानशक्ती क्रियाशक्ती आणि द्रवशक्ती प्रधान आहे जेव्हा महाभूतांचे कारण असणारा तामसहंकार रूपांतरित झाला तेव्हा त्यापासून आकाशाची उत्पत्ती झाली आकाशाचा गुण शब्द होय या शब्दाच्या द्वारेच दिष्टा आणि दु दुष्यांचा बोध जेव्हा आकाशात विकार उत्पन्न झाला तेव्हा त्यातून त्या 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 वायुष्य उत्पत्ती झाली त्याचा गुण स्पर्श आहे यामध्ये कन्याचा गुणही असल्याने हा शब्दवान हे आणि इंद्रियांच्या मध्ये स्फूर्ती शरीरात जीवनशक्ती ओझ आणि बल हे याचे रूप, हे, काल मद्दे रूप हे, या आने हे आहे काल कर्म आणि स्वभावाने वायूमध्ये सुद्धा विकार उत्पन्न होऊन त्याच्यापासून तेजची उत्पत्ती झाली याचा प्रधान गुण रूप आहे आकाश आणि वायू या कारणाचे शब्द आणि स्पर्श हे गुण याच्यात आहेत तेजाच्या वि विकाराची पाण्याची उत्पत्ती झाली याचा गुण आहे रस याला कारणतत्व असण्याचे शब्दस्पर्श आणि रूप हेही गुण याच्यात आहेत पाण्याच्या विकाराने पृथ्वीची उत्पत्ती झाली तिचा गुण आहे गंध कारणाचे गुण कार्यात येतात या न्यायाने शब्दस्पर्श व रूप आणि रस हे चारही गुण पृथ्वीत आले वैकारिक अहंकारातून वायू सूर्य वरुण अश्विनी कुमार अग्नी इंद्र विष्णू मित्र आणि प्रजापती ह्या दहा देवतांची उत्पत्ती झाली तेजस अहंकारापासून कान त्वचा डोळे जीभ आणि घाण ही पाच ज्ञानेंद्रिय तसेच वाणी हात पाय गुदद्वार आणि जन जनेंद्रिय ही पाच कर्मेंद्रिय उत्पन्न झाली त्याचबरोबर ज्ञानशक्तीरूप बुद्धी आणि क्रिया शक्ती रूप प्राण ही तेजस अहंकारापासून उत्पन्न झाले हे श्रेष्ठ ब्रह्मर्षी ज्यावेळी ही पंचमहाभूते इंद्रिय मन आणि सत्व इत्यादी तीन गुण हे सर्व एकमेकांशी संघटित झाले नव्हते तेव्हा स्वतःला राहण्यासाठी म्हणून भोगाचे साधनरूप असलेल्या शरीराची रचना करू शकले नाहीत जेव्हा भगवंतांनी आपल्या शक्तीने यांना प्रेरित केले तेव्हा त्यांनी एकमेकांशी जुळवून घेतले त्यांनी आपापसात कार्यकारणभावाची स्वीकार करून यष्टीरूप पिंड एक जीव आणि रूप ब्रह्मांड सर्व चराचर जीव या दोहींची रचना केली ते ब्रह्मांडरूप अंडे एक हजार वर्षापर्यंत अवस्थेत पाण्यामध्ये पडून राहिले नंतर काल कर्म आणि स्वभाव यांच्या सहाय्याने भगवंतांनी त्याला जीवित्व केले ते अंडे फुटून त्याच्यातून विराट पुरुष निघाला त्याच्या मांड्या पाय हात डोळे तोंड आणि मस्तके हजारो होती विद्वान पुरुष उपासनेसाठी त्याच्या अंगामध्ये समस्त लोकां ची कल्पना करतात त्याच्या कमरेपासून खालील अंगात पातळाची आणि वरील अंगात सप्त स्वर्गाची कल्पना केली जाते या विराट पुरुषाचे ब्राह्मण हे मूक आहे क्षत्रिय हात आहेत वैश्य याच्या मांड्यापासून आणि शूद्र पायापासून उत्पन्न झाले आहे त्याच्या पायामध्ये भूलोकाची कल्पना केली गेली आहे नाभीमध्ये भूवअलोक हृदयात स्वर्गलोक स्वलोक आणि परमात्म्याच्या वशस्थळामध्ये महलोकाची कल्पना केली गेली आहे त्यांच्या गळ्यामध्ये जनलोक दोन्ही सणामध्ये तपोलोक आणि मस्तकामध्ये ब्रह्मदेवाने नित्य निवासस्थान असलेला सत्यलोक आहे त्या विराट पुरुषाच्या कमरेपर्यंत अतल मांड्यामध्ये वितल गुडघ्यांमध्ये पवित्र असा सुतल लोक आहे पोटऱ्यांमध्ये तलातलाची कल्पना केली आहे गोठळ्यामध्ये महातोल पायाच्या वरच्या भागात तो रसातळ आणि तडव्यामध्ये पा... पाताळ समजावे अशा प्रकारे विराट पुरुष सर्व लोकमय आणि विराट पुरुषाच्या पायात पृथ्वी नाभेमध्ये भूवलोक आणि मस्तकात स्वलोक अशा प्रकारे सुद्धा तिन्ही लोकाची कल्पना केली जाते गोपाल कृष्ण भगवान की जय भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्ण